नाही बघा, ज्याच्या त्याच्या हा विचाराचा विषय आहे. आता राज साहेबांना काय वाटतं हा त्यांचा विषय आहे आणि उद्धव ठाकरे त्यांच्याशी काय सहमती करावी हा त्यांचा विषय आहे. शेवटी कोण कोणाबरोबर जावं हा त्याच्या पक्षाचा आणि त्यांचा नेत्यांचा विषय आहे. त्यामुळे मला वाटतं त्याच्यामध्ये मला बोलणं उचित होणार नाही. त्यांचा निर्णय ते स्वतः घेऊ शकतात. Gulabrao Patil बोलतील आणि ते निर्णय बदलवतील असं होत नाही. शेवटी ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा निर्णय घेतील.
हो, पण आजपर्यंत मनसे महायुती सोबत होतं. त्यांच्या विचारांशी लोकसभेपासून आपण जर पाहिलं तर कुठंतरी तुमच्यापासून दूर जात आहे मनसे.
हे बघा, राज साहेबांचा प्रत्येक वेळेस त्यांना जो विषय आवडतो त्याबरोबर ते असतात. लोकसभेला ते आमच्यावर होते, विधानसभेला त्यांचे उमेदवार आमच्या विरुद्ध होते. उद्या जर त्यांना वाटलं की हे चांगले काम करणारे लोक दिसत आहेत तर ते त्यांच्याबरोबर येतात. आणि मागच्या काळामध्ये त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचाही प्रचार केला होता, हे आपल्या नजरेच्या समोर आहे. त्यामुळे राज ठाकरे हे गुजरातलाही गेले होते दौऱ्यावर मोदीजींचं काम बघायला. मग मोदीजींचं जे आवडलं नाही ते मोदीजींवर पण बोलतात. त्यांचे प्रत्येक एकनाथ शिंदेची त्यांची दोस्ती आहे, पण एकनाथ शिंदेचं काही वाटलं त्यांना त्यांच्यावरही बोलतात. देवेंद्रजीं त्यांची मैत्री आहे, त्यांच्यावरही बोलतात. राज ठाकरे हा एक वेगळा विचार करणारे व्यक्ती आहे, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये वेगळा विचार असेल, आपण काय सांगू शकतो.
हो, पण आता दोन्ही नेत्यांनी हे म्हटलं की आम्ही आमच्यातली जी आपसातली भांडणं आहेत ती महाराष्ट्राच्या हितासाठी बाजूला ठेवायला तयार आहेत.
उद्धव ठाकरेंनी आज
आता तुम्ही पण म्हटले की ते विचार बदलत असतात.
हाच विचार मनसे स्थापन होण्याच्या पहिले झाला असता तर आज शिवसेना कुठे राहिली असती, हे दोघांनी विचार करावा.
बघताय या
राजसाहेबांचं एकत्र येणं तुम्ही कुठच्या त्यांच्या शब्दाचा अर्थ लावून ठरवलं मला माहीत नाही, पण मी ती मुलाखत बघितल्यानंतर त्यांनी कुठं असा प्रस्ताव दिला आहे किंवा काय, हा शेवटी त्यांचा निर्णयाचा भाग आहे. परंतु त्याच्यावर जे काही प्रतिसाद मिळाला हे पण तुम्ही म्हणताय, ती राजसाहेबांना घातलेली अट आहे. आणि राजसाहेबांचा राजकीय स्वभाव बघता किंवा राजसाहेबांची कामाची स्टाईल बघता कोणाच्या अटीच्या अधीन राहून राजसाहेब काही निर्णय घेतील असं मला वाटत नाही. त्यांचा स्वतंत्र असा विचार आहे आणि त्या स्वतंत्र विचारावर ते ठाम असतात. त्याच्यामुळे राजसाहेबांना कोणीतरी सांगितलं ही माझी अट मान्य करा आणि माझ्याकडे ये, तर त्याचा विचार राजसाहेब करतील असं मला वाटत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे.
किरकोळ भांडणं विसरायला मी देखील तयार असं उद्धव ठाकरे साहेब.
याच्यावर पण मी अनेक वेळा सांगितले, शेवटी ते ठाकरे कुटुंब आहे आणि त्यांच्या घरातल्या वादावर बोलणं हे मला उचित वाटत नाही. मी राजकीय तुम्हाला सांगितले, राजसाहेबांचा स्वभाव बघता राजसाहेब कोणाच्या तरी अटीला अधीन राहून मी असं केलं पाहिजे तरच आलं पाहिजे, मी तसं केलं पाहिजे तरच जवळ करेन, ह्या अटी मान्य करतील असा त्यांचा स्वभाव नाही. ते स्वतःच्या विचारावर ठाम असतात.